नमस्कार, Suman's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारा दुकान पेक्षाही टेस्टी चिकन मसाला पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला एक एक साहित्य घालत जायचं आहे. तर बघा, इथे मी घेतलेले आहे धणे. हे धणे घेतलेले आहे मी 30 ग्रॅम, साधारण 6 चमचे आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे 15 ग्रॅम जिरे, 3 चमचे आहे. त्यानंतर इथे काळी मिरी घालायची आहे 15 ग्रॅम, ही 2 चमचे आहे. त्यानंतर आपल्याला बडीसोप घालायची आहे 5 ग्रॅम, इथे 1 चमचा आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी वेलची घालायची आहे, ही 3 ग्रॅम आहे, साधारण 1 चमचा आहे. त्यानंतर 20 ते 25 आपल्याला इथे लवंग घ्यायची आहे आणि त्यानंतर 5 ग्रॅम आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे घ्यायचं आहे एक मोठी जावित्री, 20 ग्रॅम इथे चक्रफूल घेतलेलं आहे, हे साधारण 6 आहे. त्यानंतर आपल्याला इथे 12 ते 15 ही सुकवलेली मिरची घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला 15 ग्रॅम दालचिनी. आता हे सगळं आपल्याला सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवर आपल्याला सतत हलवत हलवत हे वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूपही आपल्याला जास्त भाजायचं नाही किंवा करपायचं सुद्धा नाही. आता बऱ्याच वेळा आपण दुकानातून मसाला आणतो, त्यावेळेस जाळी आळी लागलेली असते, खूप दिवसाचा असतो आणि वाससुद्धा वेगळा येतो. तर अशा सोप्या पद्धतीने घरच्या घरी घरचं साहित्य घेऊन तुम्ही छान असा मसाला बनवू शकता आणि कोणत्याही भाजीमध्ये आपण हा मसाला टाकू शकतो. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. घेताना मिरच्यासुद्धा ह्या वाळलेल्या घ्यायच्या आहे, तुम्ही बघू शकता, कारण दुकानामध्ये काय होतं, पाणी मारलेलं असतं, त्यामुळे आपल्याला हा मसाला भाजून घेणं खूप गरजेचं असतं. आता वेलची आहे, ही वेलचीसुद्धा आपल्याला थोडीशी दमट वाटते, त्यामुळे आपल्याला ही अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, मिक्सरला हा मसाला पटकन असा बारीक होतो आणि चोथासुद्धा राहत नाही. कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही एक एक चमचा जरी हा मसाला टाकला तर अतिशय सुंदर आणि टेस्टी भाज्या तयार होतात. असा मसाला एकदा बनवून ठेवला की वर्षभर छान टिकतो. बघा, अशा पद्धतीने आपण हे भाजून घेऊ. याआधीसुद्धा मी भरपूर सारे मसाल्यांच्या रेसिपी चॅनलवर दिलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
तर बघा, मसाला हा खमंग असा भाजलेला आहे आणि वाससुद्धा सुटलेला आहे. आता एका ताटामध्ये काढून आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये घालायचे आहे आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याची पाने. आता कढीपत्त्याची पाने जर नसेल तर तुम्ही तमालपत्रसुद्धा घालू शकता. आता हे छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघा, कढीपत्त्याची पानेसुद्धा छान अशी कुरकुरीत झालेली आहे. ही सुद्धा आपण काढून घेऊ. तर इथे बघा, आपण जो भाजलेला मसाला आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर तुम्ही एकदम सगळं घालून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला सगळा मसाला घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला इथे जो मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो त्या चमच्याने इथे मी 1 चमचा हळद पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यामुळे काय होतं, मसाला हा वर्षभर छान टिकतो, कुठेही जाळी आळी लागत नाही. आता हे आपण मिक्सरला बारीक असं दळून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. अतिशय सुंदर असा वास दरवळतोय आणि आपल्या घरातल्या साहित्यांमध्ये हा मसाला तयार होतो. मसाला अतिशय चविष्ट आणि 12ही महिने टिकणारा हा मसाला तयार झालेला आहे. आता कोणतीही भाजी असो, मटकीची उसळ असो किंवा मसाले भात असो, कोणत्याही भाज्यांमध्ये तुम्ही मसाला घालायचा आहे. एवढासा मसाला घातला तरी अतिशय टेस्टी अशा ह्या भाज्या तयार होतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा तुम्ही घरच्या घरी चिकन मसाला पावडर नक्की करून बघा. माझ्या पद्धतीने बनवा, 100% तुमचा मसाला हा टेस्टीच होणार. तर ह्या सोप्या पद्धतीचा मसाला तुम्ही एकदा नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.